Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. प्रतापराव जाधव यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. संजय रायमुलकर. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत जे काही आम्हाला यश मिळालं त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करण्यासाठी आलो होतो. बुलडाणा येथून प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा विजयी झाले. मनी 3 टर्म आमदार व 2 टर्म खासदार म्हणून त्यांनी काम केलंय. केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करण्यात यावा अशी मागणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे.
काय कारण?
नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका, त्याच्यामध्ये जे काय आम्हाला यश संपादन केलं मिळाले, त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयाचे अभिनंदन करण्यासाठी आणि जिल्ह्यातील आमचे सर्व शिवसेनेचे तिन्ही जिल्हाप्रमुख, सर्व उपजिल्हाप्रमुख, सर्व तालुका प्रमुख यांना घेऊन त्या साहेबाच्या भेटीसाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही जिल्ह्यातले पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आणि तर माननीय खासदार सलग म्हणजे 3 टर्म बुलढाणा मेहकर मतदारसंघाचं नेतृत्व आमदार म्हणून त्यांनी केलं. काही काळ मंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये राज्याचं नेतृत्व त्यांनी राज्यमंत्री म्हणून केलं आहे आणि आता 3 टर्म खासदार म्हणून माननीय खासदार साहेब 7 टर्म विजयाचं आणि ते 3 टर्म आमदार आणि 3-4 टर्म खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. आणि आम्हालाही अपेक्षा आहे किंवा विदर्भातून आपल्या शिवसेनेचे एकमेव खासदार त्या ठिकाणी निवडून आले आणि भविष्यामध्ये आपल्या विदर्भामध्ये शिवसेनेचं काम वाढीसाठी आणि माननीय खासदार महोदयाचा विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये दोन्ही परिसरामध्ये त्यांचा भविष्यामध्ये जर त्यांना मंत्रिपद मिळालं तर त्यांचा फायदा पक्षासाठी या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून हा एक विनंती करून आम्ही त्यांना माननीय खासदार महोदयाला मंत्रिपद देण्याची मागणी या ठिकाणी केली आणि थोडं सकारात्मक त्यांनी सांगितलं, आज बैठक होईल आणि बैठकीनंतर या ठिकाणी निर्णय होईल. आणि आम्हा सर्व जिल्हावासियांना अपेक्षा आहे की निश्चित माननीय खासदार साहेबाला मंत्रिपद या ठिकाणी विस्तारामध्ये मिळेल, ही अपेक्षा आहे निश्चित आम्हाला आहे. धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.